राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Chandrapur इथं विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन केलं. यात जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकारानं करण्यात आलेल्या एकशे साठ पेक्षा जास्त विकास कामांचा समावेश होता. विशेष म्हणजे दोनशे चाळीस कोटींचा निधी खर्चून उभारलेलं अटल बिहारी वाजपेयी बॉटनिकल गार्डन आकर्षणाचं केंद्र ठरले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते चंद्रपुरात सोळाशे कोटींहून अधिक रकमेच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन करण्यात आलं. दोनशे चाळीस कोटी रुपये खर्चाच्या अटल बिहारी वाजपेयी बॉटनिकल गार्डनचं उद्घाटनासोबतच Chandrapur शहरातील S N D T university knowledge कॉम्प्लेक्सचं तसेच अमृत पाणी पुरवठा आणि मलनिस्सारणाच्या कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. वनमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आपल्या भाषणात जिल्ह्यातील महिलांसाठी मोफत ताडोबा सफारीची घोषणा केली.
मुख्यमंत्री म्हणून एकच भीती आहे की संसद नवीन तयार झाली, त्याच्या दरवाजाचं लाकूड आम्ही इथूनच याच भागातून पाठवलं. फक्त असं होऊ नये की त्या दरवाजातून मला जायची आवश्यकता पडेल, हे मात्र भीतीपोटी माझ्यावर भीती आहे. आणि मी राज्यगीत तुमच्या अनुमतीने निवडलं आणि त्यामध्ये शेवटचे शब्द आहे, दिल्लीच्या तख्त राखतो maharashtra माझा, हे कुठं आता माझ्यावरच बंधन पडेल का, ही ही भीती मला वाटते आहे. आणि म्हणून परवा मी तुम्हाला म्हटलं, या भीतीतून मला मुक्त करण्यासाठी तुम्ही तुमचं वजन वापरावं, हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Chandrapur जिल्ह्यातील विकास कामांची प्रशंसा करत गेल्या दीड वर्षात राज्याच्या हिताचे हजारो निर्णय घेतल्याचं सांगितलं. आपण सीएम म्हणजेच मुख्यमंत्री म्हणून नाही तर कॉमन मॅन म्हणून राज्यासाठी काम करत असल्याचं ते म्हणाले.
होता. हे दीड वर्षापासून चालू आहे. हा एकनाथ शिंदे आजही मुख्यमंत्री असला तरी सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून काल काम करत होता, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. आणि म्हणून सुधीर भाऊ, तुमच्यासारखे सेवाभावाचे सहकारी आपल्या बरोबर आहे म्हणून हे सगळं चाललेलं आहे आणि म्हणून या राज्याचा विकास होतोय, या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचे काम करतोय. शेतकऱ्याला कधी वाऱ्यावर सोडलं जाणार नाही हे आम्ही नेहमी सांगतो. म्हणून कायदे नियम सगळे आम्ही बदलून टाकले, पण शेतकऱ्याला जे काही त्याला जास्तीत जास्त मदत कशी होईल ही भूमिका आम्ही घेतली.